सुरुवात होणी आहे, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
मला वाटतं या संदर्भामध्ये आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शुभसंकेत काही दिवसापूर्वी दिलेच होते की Raj Thackeray साहेबांनी हिंदुत्वाची व्यापक भूमिका घेतल्याचं दिसतंय आणि जर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतील विकसित भारत करण्यासाठी आणि हिंदुत्वाची भूमिका घेऊन Raj Thackeray साहेब सोबत येत असतील तर निश्चितच त्याचा आनंद होईल, त्याचं स्वागत होईल. कारण शेवटी या देशातील सगळ्या पक्षांचे नेते, चांगले पक्ष, जातीपातीच्या पलीकडं, पक्षाच्या पलीकडं जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब व्हावेत यासाठी सगळ्यांची भूमिका आहे आणि तीच भूमिका जर Raj Thackeray साहेब घेत असतील तर निश्चितच त्यांचं स्वागत होईल. आता मला काय भेट आहे, कधी आहे भेट, मला कल्पना नाही, परंतु स्वागत करू आणि त्यामुळे निश्चितच Mahayuti ला पण ताकद मिळणार आहे.
संजय राऊतने सांगितले, आमच्या मतामध्ये फूट पाडण्याच्या दिल्लीत प्रयत्न सुरू आहे.
नाही, मला वाटतं संजय राऊतांनी केवळ पोपटपंचीच करत राहावं, बोलण्यापलीकडे संजय राऊतांकडं काही नाही आहे. मुंबईच्या महाराष्ट्रातल्या कुठल्या इश्यूवर बोलत नाही, तोडफोड, द्वेष, टीका या पलीकडे संजय राऊत आणि उद्धव ठाकरे जात नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या या पोपटपंचीला आम्ही भीक घालत नाही.
सर, अटाले साहेब म्हणाले आहे की अजितदादांचा विस्तार झाला, मग आमचे काही विकास झाला नाही.
नाही, ते Mahayuti चे आमचे घटक पक्ष आहेत. जे जे काय म्हणणं असेल ते आमच्या Mahayuti त एकत्रितपणे प्रत्येकाचं शंका निरसन होईल, चांगला समन्वय आमचा राहील.
तर राहुल गांधींनी सक्तीचं बोललेलं काय म्हणत?